परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा ST bus आगारात भंगार बसचा भरणा. भंगार झालेल्या ST बसमुळे प्रवाशांचे हाल. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या पुढाऱ्यांचे दुर्लक्ष. लांब पल्ल्याच्या प्रवासात देखील भंगार बसचा वापर. परंडा आगाराला नवीन बस देण्याची मागणी. आता बातमी विस्ताराने. परंडा ST bus आगारातील भंगार झालेले बस प्रवासादरम्यान सतत बंद पडत असल्यानं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. परंडा आगाराची परंडा सोलापूर बस बुधवार दिनांक 15 मे रोजी परतीच्या मार्गावर बार्शी ते परंडा प्रवासादरम्यान या भंगार झालेल्या बसचं इंजिन प्रचंड तापल्यानं वाफा मारू लागले. चालू बसमध्ये चालकानं इंजिनमध्ये पाणी टाकत टाकत परंड्यापर्यंत प्रवास पूर्ण केला. 30 मिनिटाच्या प्रवासाला जवळपास 2 तास वेळ लागला. यामुळे प्रवाशांना उष्णतेचा मोठा त्रास सहन करावा लागला. परंडा बस आगाराच्या बसेस प्रवासादरम्यान बंद पडण्याच्या घटना वाढल्या असून नवीन बसेस देण्याची मागणी नागरिकांनी यापूर्वी केली होती. मात्र परंडा आगाराला अद्याप नवीन बस देण्यात आल्या नाही. यामुळे अनेक वर्षांपासून भंगार बस वापरल्या जात आहे. विकासाच्या गप्पा मारणारे राजकीय पुढारी यांचे देखील नागरिकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे.